नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता चैत्र पौर्णिमा आहे आणि मग त्याच दिवशी हनुमान जयंती आहे, कारण पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून मग त्या दिवशी पौर्णिमा पण आहे आणि हनुमान जयंती आहे. तर मग हनुमान जयंती असल्यामुळे आणि पौर्णिमा असल्यामुळे आता आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहावा किंवा घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा कुठे खर्च होतो हे समजत नाही. आता बऱ्याच जणांना या गोष्टी माहिती नसतात की पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय सेवा केल्या जातात. आता जे श्रीमंत लोक आहेत तर ते 99% लोक मग काही उपाय करत असतात पौर्णिमेच्या दिवशी, त्यामुळे दररोज सेवा किंवा उपाय करण्याची आवश्यकता नसते. तर मग असे कोणते उपाय आहेत की ते श्रीमंत लोक असणारेच मग उपाय करत असतात, जे की आपल्यासारख्या लोकांना माहिती नसतं, त्याबद्दलचीच माहिती मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पौर्णिमा आणि अमावस्या असेल तेव्हाच मग आपण उपाय करतो, तर इतर दिवशी जरी आपण उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आणि आपलं काय होतं म्हणजेच की जे श्रीमंत लोक असतात तर ते लोक काय करतात की आपण उपाय आणि सेवा केल्या तर त्याबद्दल मग इतरांना सांगत नाही. आणि जी मध्यम वर्गातली लोकं आहेत तर ती काय करत असतात की मग आपण एखादी सेवा किंवा आजच्या दिवशी म्हणजेच की पौर्णिमाच्या दिवशी जर आपण कोणती सेवा केली किंवा कोणते उपाय वगैरे केलं तर बाहेर गेल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना मग लगेच सांगत असतात. त्यामुळे काय होतं की आपली इच्छा मग पूर्ण होण्या अगोदरच मग आपण काही सेवा केल्या उपाय केल्या तर सांगत असतो इतरांना, त्यामुळे मग त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाहीत. सांगायचं नाही असे नाही, पण तुम्ही तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही सांगू शकता, कारण की जेणेकरून त्याचा पण उपयोग म्हणा की त्या लोकांना पण होईल आणि काही सेवा उपाय केल्यामुळं. तर मग आता चैत्र महिन्यातील जी पौर्णिमा आहे तर या पौर्णिमेला चैत्र पौर्णिमा असेही म्हणतात, कारण की आजच्या दिवशी म्हणजेच की पौर्णिमा असेल अमावस्या असेल तर त्या दिवशी मग तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. त्यामुळे मग महिन्यातून अमावस्या किंवा पौर्णिमेला एकदा तरी तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणे गरजेचे असते. जर तुम्हाला तिथे जाऊन स्नान करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, घरी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग हर हर गंगे असा मंत्र म्हणून मग स्नान करायचं आहे. असे स्नान केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल तर त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होतो, किंवा सतत ती व्यक्ती नकारात्मक बोलत असेल तर त्या व्यक्तीतील नकारात्मकता हळूहळू कमी होण्यास मदत होते. तर मग श्रीमंत लोक जे आहेत तर ते पौर्णिमेला हे उपाय करत असतात. तर मग आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस हा एक उपाय करायचा आहे, जे मी उपाय सांगणार आहे तो. तर मग गव्हाच्या पिठाचा मग आपल्याला एक दिवा बनवायचा आहे.
आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटावरती मग काय करायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. आणि नंतर मग आपण जो कणकेचा दिवा बनवला आहे तर तो दिवा मग त्यावरती ठेवायचा आहे आणि त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता आपण जो दिवा लावणार आहे तर तो दिवा मग 2 तास तरी राहिला पाहिजे एवढं त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. आणि मग तुम्ही ज्यावेळेस दिवा बनवणार असाल त्यावेळेसच मग दिवा तशा आकाराचा बनवायचा आहे ज्यामुळे जेवढं जास्त तेल त्यामध्ये राहील आणि मग दिवा जास्त वेळ प्रज्वलित राहील. आणि मग दिवा घेतल्यानंतर त्यामध्ये काय करायचं आहे की दुहेरी वात लावायची आहे. त्यानंतर मग त्या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, फुल असलेले 2 लवंग टाकायचे आहे, म्हणजे खराब वगैरे न टाकता चांगले लवंग त्यामध्ये टाकायचे आहेत. आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे आणि मग त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि आपण जो दिवा लावणार आहे तर तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. त्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे की देवघराच्या तिथे आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, तो दिवा मग प्रज्वलित केल्यानंतर आपल्या उजव्या हातात तो दिवा घ्यायचा आहे. आणि मग नंतर घराचा जो आपला मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि मग दरवाजावरती डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्ही तो दिवा तिथे प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता जरी दिवा थोड्या वेळाने विजला हवेमुळं तरी पण मग तुम्ही परत प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा मग बनवत असताना आपण मोठा बनवायचा आहे, कारण की म्हणजेच की विजणार नाही किंवा त्यामध्ये जास्त तेल राहील अशा पद्धतीचा आपल्याला दिवा बनवायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, त्यामध्ये मग आपण 2-3 तास राहील एवढं तेल मग त्यात टाकायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी मग काय करायचं आहे तर त्या दिव्याचं मग आपल्याला त्या दिव्यामध्ये आपण जी विलायची आणि लवंग टाकली होती तर ती विलायची आणि लवंग त्यातली काढून घ्यायची आहे. आणि मग जे निर्माल्यामध्ये आपण ज्या पूजेच्या वस्तू टाकतो तर तिथे आपल्याला मग त्या वस्तू टाकायच्या आहेत. आणि तांदूळ आणि मग दिव्याचं काय करायचं तर तांदूळ आणि दिवा घ्यायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली मग तुम्ही टाकायचं आहे. म्हणजेच की काय होईल की पक्षी खाऊन घेतील तो दिवा आणि तांदूळ. यामुळे काय होईल की लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते आणि घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. तर मग यामुळे काय होतं की घरात पैसा टिकून राहत नसेल किंवा लक्ष्मी आलेली कुठे खर्च होती समजत नसेल तर त्यावेळेस मग हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्याला आपण जर प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करत असेल तर मग आपल्या घरातील ज्या पण काय पैशाच्या समस्या आहेत, घरात पैसा टिकून राहत नसेल तर प्रत्येक पौर्णिमेला आपण ह्या सेवा किंवा हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होत असतात. आता जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा त्या व्यक्तीला आजारपण असेल किंवा घरामध्ये पैसा खर्च होत असेल तर मग त्यावेळेस मग हा एक उपाय करायचा आहे. एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, दुहेरी वात लावायची आहे त्यामध्ये.
आणि मग त्या 2 कापुराच्या वड्या टाकायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर सगळ्यात चांगले, कारण भीमसेनी कापुरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. आणि तो देवघरापुढे दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग ती खोबऱ्याची वाटी उचलून घ्यायची आहे आणि घराच्या आपल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवायची आहे आणि घराच्या बाहेर जायचं आहे. आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर ती जी वाटी आहे तर ती घराच्या दक्षिण दिशेला म्हणजेच की घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ठेवायची आहे. आता दिवा जरी विझला तरीही तुम्ही दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, खोबऱ्याची वाटी आपल्याला एखाद्या निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा मग तुम्ही एखाद्या ठिकाणी म्हणजेच की ज्या ठिकाणी म्हणजे झाड वगैरे असेल, मोकळी जागा असेल तर तिथे काय करायचं आहे, एखादा थोडासा खड्डा करायचा आहे आणि मग तिथे आपल्याला ती खोबऱ्याची वाटी पुरून ठेवायची आहे. ज्यामुळे काय होईल की एखाद्या व्यक्तीचा त्यावरती पाय वगैरे पडणार नाही किंवा त्या व्यक्तीला घरातील आपल्या नकारात्मकतेचा त्रास वगैरे होणार नाही. म्हणून मग हा अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. तर मग आपल्या हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील दोष म्हणा किंवा नकारात्मकता किंवा घरातील एखादी व्यक्ती आजारी वगैरे असेल तर घरातील पैशाच्या पण काही समस्या वगैरे असतील तर त्या पण दूर होण्यास मदत होते आणि मग आपल्या घराची प्रगती होते. म्हणून हे जे श्रीमंत लोकं असतात तर ही श्रीमंत असणारे लोकं काय करतात की अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल त्यावेळेसच हे जे महत्त्वाचे उपाय आहेत तर हे महत्त्वाचे उपाय करत असतात. ते दररोज सेवा किंवा उपाय वगैरे करत नाहीत. त्यामुळं मग आपण पण आजच्या दिवशी हा आवर्जून उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये पण पैसा टिकून राहील आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहील. मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हनुमान जयंती आहे म्हणून हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि मग तिथे गेल्यानंतर एक नारळ घेऊन जायचं आहे आणि मग तिथे नारळ आपल्याला भगवान हनुमानाला अर्पण करायचं आहे. ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत तर त्या दूर होत असतात. आणि मग तिथे बसून आपल्याला हनुमान चालिसाचे पठण करायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. जात असताना पण मध्ये रस्त्यामध्ये थांबायचं नाही किंवा कोणाशीही बोलायचं नाही आणि येत असताना पण कोणाशीही बोलायचं नाही किंवा थांबायचं नाही रस्त्यामध्ये. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा बजरंग बली की जय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.